One face center.
नमस्कार मंडळी, महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांचं या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आणि नॉलेजेबल व्हिडिओ असणार आहे. बघा मित्रांनो, लाडकी बहीण योजना आलेली आहे. मागच्या वर्षी ही तुम्हाला योजना माहीतच आहे. पी एम किसान योजना, नमो शेतकरी योजना यासारख्या योजनेच्या लाभार्थ्यांची माहिती पोर्टल म्हणजे वेबसाईट, त्याला आपण मराठीमध्ये संकेतस्थळ असे म्हणतो, तर त्या संकेतस्थळावर त्यांची म्हणजे त्या लाभार्थ्यांची माहिती दिली जाते. पण संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांची कुठल्याही प्रकारची माहिती म्हणजेच पेंडिंग असलेले किंवा लाभ घेतलेल्या अशा लाभार्थ्यांची यादी सॉरी यादी पोर्टलवर दिली जात नाही. याचविषयी आजच्या या व्हिडिओमधून आपण चर्चा करणार आहोत मित्रांनो. तर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब करायचं किंवा नाही हे तुम्ही ठरवा. तर मित्रांनो, ज्या पद्धतीने आपल्या या देशामध्ये, महाराष्ट्र तर राज्यच आहे, पण या देशामध्ये ज्या काही योजना शासन म्हणजे केंद्र शासन आणि राज्य शासनाकडून ज्या ज्या योजना चालवल्या जातात त्यापैकी ह्या दोन ते तीन योजना भरपूर गाजलेल्या आहेत आणि या योजनेविषयी वारंवार प्रेस कॉन्फरन्स, पत्रकार परिषद याला आपण बोलतो आणि न्यूज मीडियामध्ये या योजनेविषयी चर्चा केली जाते. पण संजय गांधी निराधार ही एक योजना अशी आहे, माझ्या माहितीनुसार मी ज्या काही गोष्टी रिसर्च केलेल्या आहेत त्या रिसर्चनुसार संजय गांधी निराधार योजना ही एकोणीसशे ऐंशी पासून सुरू आहे आणि लाडकी बहीण योजना ही योजना गेल्या एक वर्षापासून अस्तित्वात आहे आणि पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी योजना याविषयी मी काय रिसर्च केलेले नाही, पण संजय गांधी निराधार ही योजना फार जुनी आहे मित्रांनो. बघा, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना मित्रांनो ऑगस्ट महिन्यामध्ये दहा ते बारा टक्के लोकांचे पैसे अद्याप मिळालेले नाहीत आणि या योजनेमधून ज्या ज्या लाभार्थ्यांना बाद केलं जातं म्हणजेच वगळण्यात येतं याविषयी कुठलीही माहिती त्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवली जात नाही किंवा त्या व्यक्तीला दिली जात नाही. हा माझा प्रश्न सरकारला आहे. ज्या पद्धतीने तुम्ही पी एम किसान योजना असेल, नमो शेतकरी योजना असेल यासारख्या योजनेची माहिती तुम्ही प्रेस कॉन्फरन्स करून लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करता, त्याच पद्धतीने न्यूज मीडियामध्ये सुद्धा माहिती दिली जाते आणि सरकारी संकेतस्थळावर ऑफिशियली अनाउन्समेंट केली जाते. पी एम किसान योजना या लाभार्थ्यांना कोणत्या तारखेला किती वाजता आणि कोणत्या दिवशी पैसे वाटपास सुरू करण्यात येणार आहे आणि कोणत्या राज्यातून हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर डी बी टी मार्फत देणे दिले जाणार आहे, या सगळ्या गोष्टी सविस्तरपणे लोकांपर्यंत पोहोचवल्या जातात. मग संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांची माहिती पोर्टलवर का दिली जात नाही? बऱ्याचशा लाभार्थ्यांना या योजनेमधून वगळण्यात आलेलं आहे, म्हणजे बाद करण्यात आलेलं आहे. कारण एकच, डी बी टी ॲक्टिवेट नाही. डी बी टी ॲक्टिवेट नाही याचा अर्थ असा होतो का की त्या लोकांना या योजनेचा लाभ द्यायला नको? तर असं सरकारला अजिबात करता येत नाही. ज्या लोकांची डी बी टी नाही अशा लोकांची डी बी टी ॲक्टिवेट करणं आणि करून घेणं ही पण जबाबदारी तेवढीच आपली आहे, जेवढी आपली आहे तेवढीच सरकारची सुद्धा आहे. पण इतर योजनेविषयी चर्चा केली जाते आणि या योजनेविषयी माहिती सुद्धा दिली जात नाही. तर महाराष्ट्र राज्य शासनाला विनंती आहे की ज्या ज्या लोकांची नावे वगळण्यात आली किंवा त्यांना बाद करण्यात आलेला आहे किंवा ज्या लोकांचे अजून थकीत अनुदान मिळालेले नाही अशा लोकांची यादी संकेतस्थळावर दिली पाहिजे. ती यादी अपलोड केली गेली पाहिजे, जेणेकरून कोणत्या लाभार्थ्याची कमतरता कुठे काय आहे, त्या लाभार्थ्याला पैसे का मिळत नाहीत, या मागची त्रुटी काय आहे, कारणे काय आहेत, जोपर्यंत लाभार्थ्यांपर्यंत योग्य ती माहिती पोहोचली पोहोचवली जात नाही मित्रांनो, तोपर्यंत संजय गांधी निराधार लाभार्थी हा वंचितच राहणार आहे. इतर योजनेची माहिती म्हणण्यापेक्षा पी एम किसान योजनेची जे काही लाभार्थी यादी असते त्या लाभार्थ्याला त्या योजनेतून बाद का करण्यात आलंय, त्रुटी कुठे आहे, सुधारणा कुठे करण्याची गरज आहे, ही सगळी माहिती तिथे अपलोड केली जाते आणि संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना या सगळ्या गोष्टीपासून वंचित राहावं लागतं. तर यामागे कारण सॉरी हा यामागे कारणीभूत सॉरी यामागे कारण काय आहे, याचं कारण आपणच आहोत. ते कसं? जोपर्यंत आपण जागरूक होणार नाही, ॲक्टिव्ह राहणार नाही, जोपर्यंत आपण सरकारला जाब विचारणार नाही, तोपर्यंत संजय गांधी निराधारचे जे काही लाभार्थी आहेत या लोकांपर्यंत योग्य ती माहिती दिली जात नाही. तहसील कार्यालयामध्ये जेव्हा फॉर्म आपण अप्लाय करतो किंवा ऑनलाईन असेल किंवा ऑफलाईन पद्धतीने असेल, जेव्हा आपण त्यांच्या हातामध्ये फॉर्म वगैरे नेऊन देतो त्यावेळेला त्यांच्या पोर्टलवर म्हणजे कम्प्युटरमध्ये लाभार्थ्याचं नाव वगैरे सगळं टाकलं जातं, मोबाईल नंबरसुद्धा त्यांच्याकडे असतात. मग अशा वेळेला तहसील कार्यालयाला सुद्धा सूचना देणे सरकारने बंधनकारक केले पाहिजे की ज्या ज्या संजय गांधी निराधार लाभार्थ्यांची नावे आहेत त्यांची जर त्रुटी कुठे आढळून आली किंवा त्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही, अशा लाभार्थ्यांपर्यंत मोबाईलच्या माध्यमातून किंवा एस एम एस कॉल करून त्या लाभार्थ्यांपर्यंत त्याच्या योजनेमध्ये असलेली जी काही त्रुटी आहे, कमतरता आहे, त्यांना लाभ का दिला जात नाही याविषयीची माहिती देणं हे तहसील कार्यालयाचं सुद्धा तेवढंच काम आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं याविषयी मला कळवायला विसरू नका. मी भेटतोय का नवीन व्हिडिओसह. जय हिंद, वंदे मातरम. आणि हो, आज पंधरा ऑगस्ट आहे. आज एकोणीसा सॉरी एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजर साजरा करण्यात आलेला आहे मित्रांनो. तर जाता जाता या व्हिडिओमधून तुम्हाला एकच सांगणं आहे की भारत स्वतंत्र झाला पण दिव्यांग मात्र मागेच राहिलेला आहे. या गोष्टीची सहमत असाल तर व्हिडिओच्या कमेंटमध्ये जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय जवान किंवा जय किसान हे लिहायला विसरू नका. मी भेटतोय एका नवीन व्हिडिओसह. जय हिंद, वंदे मातरम.